SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे व तहसीलदार राहुल कोताडे यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून सिन्नर माळेगाव औद्योगिक वसाहतीमधील नेहमी सामाजिक उपक्रम राबवण्यास अग्रेसर असलेल्या हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीच्या वतीने सुमारे 30 बेड सिन्नर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयास भेट म्हणून देण्यात आले. या प्रसंगी कंपनीचे फॅक्टरी मॅनेजरसह तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांसह जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे उपस्थित होत्या. कोरोना या महामारीच्या पार्श्वभूमीवर सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे व तहसीलदार राहुल कोताडे यांनी दानशूर औद्योगिक क्षेत्रातील विविध कंपन्या, सामाजिक संस्थांना सिन्नरमधील उपजिल्हा रुग्णालयास गरज असलेल्या वस्तू मदत करण्याचे आवाहन केले होते. त्या आव्हानाला भरभरून प्रतिसाद मिळत असून सिन्नर माळेगाव औद्योगिक वसाहतीतील हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीने देखील गुरुवार दिनांक 11 जून रोजी तब्बल 30 आयसोलेशन बेड रुग्णालयास भेट म्हणून दिले. याआधीही हिंदुस्तान युनिलिव्हर कंपनीने सामाजिक बांधिलकी जपत या कोरोनाच्या संकटसमयी केंद्र शासनाला सुमारे 100 कोटी रुपये तर राज्य शासनाला 10 कोटी रुपयांच्या किमतीचे PPE kit मदत म्हणून दिले असून आता तालुक्यातही कंपनीच्या वतीने मदत म्हणून या 30 बेड देण्यात आले आहे. सदरील बेड लोकार्पण कार्यक्रम प्रसंगी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या वतीने जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, प्रशासनाच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव यांसह हिंदुस्तान युनिलिव्हर कंपनीचे factory manager Arpan Anand, HR manager Pawan Kadlak, HR executive Madhukar Kadam, उद्योजक तथा लेबर कॉन्ट्रॅक्टर विनोद शितोळे आदींसह रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार, सिन्नर नगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, डॉक्टर सुशील पवार, रुग्णालयाचे मॅनेजर डॉक्टर उपेंद्र आहिरे यांसह आरोग्य विभागातील अधिकारी, नर्सेस व सफाई कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
तर आता ही कोविडची परिस्थिती उद्भवल्यापासून आमच्या कंपनीने बरेच काही सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग घेतला. म्हणजे अपार्ट फ्रॉम 100 crores donate करणं असेल, म्हणजे CM निधीमध्ये किंवा लास्ट वीकमध्ये 10 करोडची महाराष्ट्र शासनाला मदत करणे असेल, म्हणजे हेल्थ किट किंवा ज्या किट्स प्रिपेअर करण्यासाठी किंवा आमचंही छोटंसं योगदान असेल 30 बेड्स सिन्नर सिव्हिल हॉस्पिटलला उपलब्ध करून देणे. याच्या व्यतिरिक्तही सिन्नर तालुक्यामधील वेगवेगळे जे गाव आहेत, आतापर्यंत आम्ही 18-19 खेडेगावं कव्हर केली की ज्या गावामध्ये जाऊन सोप्स वाटणे असणं किंवा अजूनही काही गावांमध्ये जाणार आहे, सोप्स वाटणं, स्वच्छतेची काळजी घ्या या विषयावर आम्ही जनजागृती करत असतो. तर हे छोटे छोटे उपक्रम आम्ही राबवत असतो, जेणेकरून समाजासाठी जेवढं शक्य आहे तेवढी आमची कंपनी करते.
हिंदुस्तान लिव्हर यांच्यातर्फे जे 30 बेड देण्यात आले आहे, त्यानिमित्त त्यांच्या कंपनीचे अर्जुन आनंद आणि पवन कडलक हे उपस्थित आहेत. तसंच म्हणजे आज आपल्याला माहिती आहे, करोनाचा जो काही प्रादुर्भाव वाढत चालला होता, आपल्या सिन्नरमध्ये DCHCच्या स्वरूपाने सिन्नर तालुक्याला आणि तसंच याच्याबरोबर इगतपुरी आणि घोटी तालुक्यालाही या हॉस्पिटलचा मोठ्या प्रमाणात उपयोग होत आहे. आणि मागच्या 2 आठवड्याची कंडिशन जर आपण बघितली तर रुग्णांचा जो काही फ्लो होता तो खूप मोठ्या प्रमाणात होता आणि आपलं हे जे काय हॉस्पिटल उभं आहे 1 मे पासून, तर विविध सामाजिक संस्थांनी आपल्याला खूप मदत केली आणि त्या मदतीमुळेच आज आपलं हे हॉस्पिटल चांगल्या पद्धतीने उभं आहे. आणि आम्हाला खूप आनंद होतो की आपण आपल्या हॉस्पिटलमधून ट्रीटमेंट देऊन बरेचसे रुग्ण समाधानाने घरी जात आहेत. तर या हॉस्पिटलसाठी बऱ्याच संस्थांनी मदत दिली, त्यापैकी एक हिंदुस्थान लिव्हर ही आहे आणि याचा मला असं वाटतं आपल्या रुग्णांसाठी खूप उपयोग होणार आहे. आजच्या कार्यक्रमासाठी सीमंतिनीताई कोकाटे तसेच आपले तहसीलदार साहेब आणि आपले PI Patil साहेब, तालुका आरोग्य अधिकारी बच्चाव सर तसेच आमचे इतर डॉक्टर आणि स्टाफ सगळे उपस्थित आहेत. तर मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांचे अभिनंदन तसेच आभार मानते आणि मॅडमला मी विनंती करते, तर त्यांचा तर आम्हाला नेहमी सपोर्ट असतो, म्हणजे जे काही आमच्या पर्सनल काही अडचणी असतील, हॉस्पिटल संदर्भात असतील, तर वेळोवेळी आम्ही एकदम बिनधास्तपणे त्यांच्याशी संवाद साधत असतो आणि आम्ही ज्यावेळी आमच्या काही अडचणी मॅडमला सांगतो तर आम्हाला काही म्हणजे मिनटामध्ये त्याचं सोल्युशन मिळतं आणि त्याचा पेशंटसाठी आणि आपल्या कर्मचाऱ्यांसाठी खूप उपयोग होतो. म्हणजे हे सगळं पाठबळ आमच्या मागे आहे, त्यामुळे नक्की आम्ही इथे चांगल्या पद्धतीने काम करू शकतो आणि पुढेही असंच करत राहू असं मी त्यांना या कार्यक्रमाच्या दृष्टीने सगळं सांगत आहे.
च्या ग्रामीण जिल्हा उपरुग्णालयामध्ये हिंदुस्थान युनिलिव्हर ह्या कंपनीने उदार मनाने आपल्या तालुक्यासाठी 30 कॉट्स अवेलेबल करून दिलेले आहे आणि ते स्पेशली कोविडसाठी डिझाईन करून घेतलेले आहे. या कठीण प्रसंगावर, जे हे कठीण प्रसंग आपल्या सगळ्यांवरती आलेला आहे, ह्या परिस्थितीमध्ये आज हा सिन्नरचा जो दवाखाना आहे हा फक्त आणि फक्त यांच्यासारख्या दानशूर लोकांमुळे इथे आज सुरू झालेला आहे. अतिशय सगळ्यांनी मनमोकळेपणाने आपल्या सगळ्यांना मदत केलेली आहे आणि त्यामुळे आज आपल्या सिन्नर तालुक्याचे असतील असे अनेक पेशंट्स इथे बरे होऊन आज घरी गेलेले आहेत. आपण जर बघितलं तर सिन्नर तालुक्यात हा इतका क्विक दवाखाना सुरू होणं आणि इतका चांगला रिकव्हरी रेट हा क्वचितच कुठे बघायला मिळतो आणि त्यातला सिन्नर हा एक आहे. आणि त्यामुळे आपले जे काय हेल्थ वर्कर्स आहे, आपली पोलीसची टीम आहे, आपली शासकीय यंत्रणा आहे, यांनी गेल्या 2-3 महिन्यांपासून दिवसाचं रात्र करून इथे काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे इतका पॉझिटिव्ह आणि चांगला इफेक्ट आपल्याला मिळत आहे. आज मी हिंदुस्थान युनिलिव्हरचे जे काय असोसिएट्स इथे आलेले आहे, आपले त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आले आहे, त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते, कारण की एक सामाजिक बांधिलकी जपणं हे सुद्धा फार महत्त्वाचं असतं आणि अशा काळातच ते खरं दिसून येतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आज आपल्याला इथे भरघोस अशी मदत केलेली आहे. मी आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, सिन्नर तालुक्याच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानते. आपलं सहकार्य असंच आमच्याबरोबर असू द्या अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते.